तर त्याला असं vlog मध्ये ऍक्टिंग करायला लागते मुद्दाम. भाव खायचा कसा, टी आर पी वाढून अं, काय म्हणतात त्याला, ते जास्त डिमांड आलं पाहिजे ना. आता
ए, तुझ्या
निघालाय का जरा आता
आवरून आली? Don't disturb me. अरे वाले, वाले, इकडे बा.
आता आता ऑलीला मारतोयस व्हय आमच्या.
म्हणजे उद्या काय आहे?
उद्या काय आहे बरं? एवढी तर ऍक्टिंग लगेच करायला लागली मुलगी एका आठवड्यात.
मी नववी पासून बघते तुमचे Vlogs वगैरे सगळे.
अरे, मला हे माहिती नव्हतं. तर आपल्या सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीला म्हणजे आपल्या या सगळ्या फॅमिलीला एक नवीन आपली विद्यार्थिनी जॉईन झालेली आहे.
रोम रोम भाइयों,
Hello, welcome back to my channel Shravani Solaskar. आणि आज तुम्हाला अ, एक सरप्राईज देणार आहे
सिस्टम पार देंगे.
मी. ऍक्च्युली सरप्राईज माझ्यासाठी नाहीये, तुमच्यासाठी पण नाहीये, <laughs> तसं तुमच्यासाठी आहे पण थोडंसंच आहे. ते सरप्राईज आहे म्हणजे कसं, तर आपल्या सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीला म्हणजे आपल्या या सगळ्या फॅमिलीला एक नवीन आपली विद्यार्थिनी जॉईन झालेली आहे. तर ती विद्यार्थिनी आहे सांगलीची आणि तशी ती असते कोल्हापूरमध्ये आणि फर्स्ट टाइमच कोणतरी स्पोर्ट प्लेअर, ते पण ती नॅशनल पर्यंत कोच म्हणून राहिलेली आहे. सो आता तिनं असा डिसिजन घेतलेला आहे, तिला जर डान्स आवडतो, ऍक्टिंग आवडते, सगळं आवडतं, तर मस्तपैकी आता या क्षेत्रामध्ये चालू करायचं करिअर. तर <laughs> आपल्याकडे आता एक खेळाडू सुद्धा आहे. माझी घाणेरडी अवस्था बघता तुम्ही क्रिकेटमध्ये, क्रिकेट मॅचेसमध्ये तुम्ही माझी घाणेरडी अवस्था बघता. देवाने माझ्यावरती दया दाखवून आमच्याकडे एक खेळाडू अं, पाठवलेला आहे. तर अशी ही नॅशनल लेवलची कोच समजून जावा, एकदम हसत खेळत मस्त उड्या मारत एकदम बेस्ट आहे. तर अ, तुम्हाला आता मी तिची ओळख करून देते. तर आता आपण आहे Sd photography स्टुडिओवरती आणि आपल्या सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीच्या ऑफिसवरती. सो हिचं नाव आहे तृप्ती आणि तृप्ती खूप अ, वर्ष झालं आपल्याला फॉलो करते, सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे, सगळं बघते आणि फायनली तिचा दीदीने इथे ऍडमिशन घेतलेलं आहे. आता तिचं कॉलेज वगैरे मॅचेस वगैरे सगळं झाल्यानंतर. सो <laughs> उद्या आहे तृप्तीचा बर्थडे. सो म्हणलं अ, जर काहीतरी मस्तपैकी सरप्राईज प्लॅन करावं की जे तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. तो अ, तिची आत्ता बॅचमेट आहे तुमची माझी शाळेमधली लाडकी Sejal. तर अ, Sejal पण आहे. Sejal आता इकडे या. <laughs> तर आम्ही आता तिघी जणी आज काहीतरी मस्त करणार आहे. तर काय करणार आहे ना ते आता चला बघूया. तुम्हाला अजून एक ओळख करून देते, या चला. अरे काय यार, का अशी चाललाय का?
टाटा बाय बाय.
नाही नाही.
जातो, बस झालं. नाही नाही, बाय बाय.
नाही, हे एवढं आवरून आली आणि तू लगेच निघालायस का?
आवरून आली?
मग
मग काय,
Happy birthday in advance.
Thank you. थांबा आता.
तुझे सगळे स्वप्न पूर्ण होईल.
पण तू निघालायस का?
अरे मी जातो ना, काय करू थांबून?
नको.
हे बघा, अं, अशीच ऍक्टिंग करायला लागते ह्याला सारखी सारखी, कारण तुम्हाला हा फक्त खुसपुटे म्हणून सिरियलमध्ये ऍक्टिंगला दिसतो, तर त्याला असं व्लॉगमध्ये ऍक्टिंग करायला लागते मुद्दाम. भाव खायचा कसा, टी आर पी वाढून अं, काय म्हणतात त्याला, ते जास्त डिमांड आलं पाहिजे ना. आता का Sejalची रिएक्शन.
ए, तुझ्या नानाची.
आलो आलो, बाय.
नाही, थांबा थोडं.
थांबून काय करू?
अरे बघ तरी काय आहे ऍटलीस्ट सरप्राईज, तुला कळालं का?
मेकअप असणार, मेकअप आणि फोटो असणार.
अरे रे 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 नाही, चुकला चुकला.
असं काही नाही याचं.
काय असणार गेस कर.
अरे माझा अवतार बघ.
अरे चांगला दिसतोयस, चिकना दिसतोयस. हे बघ क्षितिज, इथे क्षितिज पण आलेला आहे बघा आज. अं, यांच्यासोबत लगेच कनेक्ट झालेला आहे. आधीचा बॅचचा असून सुद्धा बघा एवढा मिळून मिसळून मस्तपैकी सपोर्टिव्ह राहतो. आणि यांच्या रील्स पण काढून एडिट करून एकदम टाइम टू टाइम. अशीच लोक पाहिजेत आपल्याला का नाही, एकदम ढिंचॅक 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 पूजा, ढिंचॅक क्षितिज. बरं चला, अं, तर सरप्राईज काय गेस तर आशिषने चुकीचं केलेलं आहे. सांग बरं काय आहे?
मला असं वाटतंय की तिला सनी देओलचा तो जाट सिनेमा दाखवायला येणार.
हो का? पिक्चर बघायचंय का?
चांगला मूवी बघायचा.
बर ठीक आहे चला. अं, जास्त वेळ घालवायला नको, आम्हाला खूप वेळ लागणार आहे इथून पुढे. तर चला.
आता काय झालं माहिती आहे का, मेन महत्वाचा मुद्दा असा झालाय, आमची आत्ता चर्चा झाली त्या मुद्द्यावर.
हम्म हा काय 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 सांग काय
काय पण सांगताय.
Sejal मला येऊन म्हणत होती
काय
मी नाही हा, ते बोलतायत. हा बोला बोला.
काय
काय नाही, काय सरप्राईज असेल हेच ना.
काय काय सांग बरं, सांग बरं
काय सरप्राईज तू सांग ना, काय सरप्राईज असेल?
काय नाही, मला नाही माहिती काय आहे ते.
पुढे कॅमेरा बघून बोल.
काय गेस गेस करायचा आता त्यांना पाच पाच गेसेस देणार आहे मी.
मला नाही माहिती काय आहे.
बरं चला चला, खूप उकडायला लागलं इथं, इथनं चला पहिलं तिकडं, मला घाम यायला लागलाय.
अरे पाण्याची बॉटल घेऊन येतो ना.
हा हा पाण्याची बॉटल घेऊन या. अच्छा जात नव्हता, पाण्याची बॉटल घ्यायला जात होता.
मग
अच्छा मग काय, मग चला
सांगा ना आता.
काय सांगू?
आता सांग
मगाशी काय बोलला ते?
सांग.
नको बाई, ब्लॉग पडतो, नको नको.
हे बघा गाईज, मी अशी दिसतीये. सो हा आमचा स्टुडिओ आहे मस्तपैकी, Sd photography आमचा. आणि मी मस्तपैकी कशी दिसतेय कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. थांबा जरा, आता आपण आपल्याला ज्यांची ओळख करायची होती तिकडे जाऊयात. हे बघा इकडे ऑलरेडी दंगा चालू झालेला आहे. एक मिनिट.
मॅडमची स्टाईल, मॅडमची स्टाईल म्हणून दिले संगीत सरांनी.
काय हो का? ऑली ऑली इथं नाही त्यामुळे मिसिंग ऑली.
ऑली ऑली.
संकेत सर इथे ऑलरेडी काम करत बसले, तर त्यांना आता आमचा डिस्टर्ब होणार आहे जरा.
Don't disturb.
आता
अरे ऑले ऑले इकडे बा.
आता आता ऑलीला मारतोयस व्हय आमच्या.
ऑलीला मारू शकत नाही त्यामुळे हिला मार. करशील शी, करशील शी.
बघा आता मी रिएक्शन घेते, तुम्ही पण बघत राहा. तर काय मुली, हा फुलं फुलं लावून आली आहे बटरफ्लाय. हा एवढा आवरायला कोणी लावलं? हा दोघी जणींनी पण. काय सरप्राईज असेल, काय वाटलं?
ते नेल्स.
आता बघितल्यावर कळालंय.
माझ्या मनात होता मेकअप.
हो,
काय एवढ्या आधीच आदल्या दिवशी मेकअप करून कसं व्हायचंय?
माझ्या मनात मेकअप होत.
हा उद्यापर्यंत पारुसा होईल की मेकअप.
म्हणजे उद्या काय आहे?
उद्या काय आहे बरं? एवढी तर ऍक्टिंग लगेच करायला लागली मुलगी एका आठवड्यात.
बाय the way, तृप्तीला येऊन एक आठवडा झालेला आहे आणि तुम्हाला ती लेट इंट्रोड्यूस होतीये. सो आता इथनं पुढे सगळे अपडेट्स कळतील, यांचे टास्क आणि ह्यांचं रिपोर्ट कार्ड आणि ह्या काय करतायत आणि ह्या किती स्वतःला प्रिपेअर करतायत, किती ग्रो करतायत आणि किती रिॲक्ट करतायत, किती शिकतायत आणि किती इरिटेट होतायत, किती चिडतायत, हे सगळेच तुम्हाला दिसेल आता. So let's see. So आज हा त्यांचा फर्स्ट व्लॉग आहे. सो गाईज, खाली नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतंय आणि आपल्याला जे आज बघायला मिळणार आहे त्याच्यानंतर यांची रिॲक्शन बघायला मिळणार आहे. सो बघूयात आता आपण व्लॉगमध्ये पण ॲक्टिंग चांगली करतायत का नाही ते. सो हॅलो एव्हरीवन, परत एकदा <laughs> परत एकदा नाही, मी तुम्हाला जसं म्हणलेलं की आपण अजून एका कोणाचं तरी आपल्याला मस्तपैकी इंट्रोडक्शन करून घ्यायचंय. सो आता मी ते सांगतेय. So hello Rutuja.
Hi.
So Rutuja ही आज मला ब्लॉग करायला आणि सरप्राईज द्यायला खूप छान हेल्प करतेय. ऍक्च्युली ऍक्च्युली या सरप्राईजमध्ये सगळ्यात मोठा हात तिचा आहे, कारण त्याच हातांनी ती करणार आहे नेल्स <laughs> या दोघींचे. सो तू आधी नेल्स केलेले?
नाही.
तू नाही? सो गाईज, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. सो आपण बघूयात की यांना कसं वाटतंय, ऍक्च्युअल रिॲक्शन आपण कॅप्चर करूयात. आणि सो मला खूप आवडतं आधीपासून, जसं तुम्ही माझ्या आधीच्या पण स्टुडंट्सना बघितलं असेल की सगळ्यांना ऑलमोस्ट मी फर्स्ट एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स करायला हेल्प केलेली आहे आणि त्याच्यात मी सहभागी झालेले. सो मला हे खूप आवडतं. सो एक्साइटमेंट जास्त असते. सो आता बघूयात, तिनं अजून थिएटरला पण पिक्चर बघितला नाही, आपण कधीतरी पिक्चर पण बघायला जाऊयात. मला यार खरं वाटत नाही की थिएटरला पण अजूनपर्यंत पिक्चर कोणी बघितला नाहीये. आ <laughs> तुला तुला कसं वाटलं ऐकून?
खूप छान वाटलं ऐकून.
तर
मी फर्स्ट टाइम ऐकते की हिनं पिक्चर बघितला नाहीये कधी.
नाही बघितला, कधीच नाही बघितला.
कारण आम्ही टेन्थ पासून पिक्चरला जातोय.
अच्छा, टेन्थ पासून. मी तर त्याच्या आधीपासून, लहानपणापासून. बाबा तर दर सुट्टीला घेऊन जातात हॉटेल, पिक्चर, फिरायला, मस्तपैकी जेवायला. त्याच्यामुळे सारखी बोंबलत फिरायची सवय लागली आहे. ॲक्च्युली आम्ही सगळे आहेतच फन लविंग. सो आता मी इथे तुमच्या समोर म्हणजे अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज करताना एवढी भारी दिसतीये, भारी आहे, त्याच्यामुळे आज काही आता खाली कमेंट करू नका याच्यावरून. <laughs> तर चला आता आपण आपल्या फायनल कामाला स्टार्ट करूयात. पाणी पण आलेलं आहे आणि ओळख पण झालेली आहे. सो बघूयात ह्यांची रिॲक्शन आणि सगळी excitement. So hi Trupti.
Hi.
So nails करणार आहे, कोणता कलर आवडतो?
हो. पर्पल.
<laughs>
सांगितलेलं मला, म्हणून मी सगळेच कलर्स घेऊन आली आहे, म्हणजे नको कन्फ्युज करायला म्हणून मी सगळ्याच कलर घेऊन आली.
अच्छा अच्छा, आणि Sejal ला कोणता कलर आवडतो? आ ब्लॅक. अच्छा, ब्लॅक आहे आपल्याकडे.
सगळे मी सगळे आणलेत कलर्स, पाहिजे ते कलर्स आहेत.
अच्छा, आणि तुम्हाला माहितीच असेल मला कोणता आवडतो, सांगायचीच गरज नाहीये, पाठ झालंय सगळ्यांना.
ऋतुजाकडून नेल्स करायला स्टार्ट करणार आहे. सगळा सेटअप इथे लागलेला आहे. आणि ऋतुजा साताऱ्यात फक्त नेल आर्टिस्टच नाहीये बरं का, तर ती Makeup Artist पण आहे, बरोबर का?
येस येस
आणि ऋतुजा मला कधीपासून ओळखते?
मी खूप वर्ष झालं, सात आठ वर्ष झालं असेल.
हा, एवढा कसं काय?
हो. मी नववी पासून बघते तुमचे Vlogs वगैरे सगळं सगळं.
अरे मला हे माहिती नव्हतं, म्हणजे मला असं वाटलं लास्ट टाइम मेसेज केलेलास ना.
नाही नाही, मी आधीपासून बघते.
अच्छा, I think मला वाटलं सहा महिने वगैरे झाले मेसेज आम्ही म्हणजे ओळख म्हणजे मी ओळखायला लागले, पण अ, त्याच्या आधीपासून माझ्यासाठी आता छान छान फिलिंग होती. <laughs> Thank you so much. कशी काय ओळखलं?
सगळे सिरीज वगैरे मी बघते ना, त्यामुळे सगळं मला माहिती आहे ना.
हा खरंच? अरे वा वा, साताऱ्यातच असून अनएक्सपेक्टेड आहे. आणि तृप्ती, तृप्ती कधीपासून ओळखते?
मी नववी पासून बघते सगळे व्हिडिओ, ब्लॉग, रील्स सगळे.
हम्म, सगळे काय काय बघितलं?
शाळा वेब सिरीज, माझी शाळा, कॉलेज वेब सिरीज.
माझा एखादा डायलॉग आठवतो का?
हो.
कुठला?
अरे चोक्या काय तू खाऊ ना नंतर डब्बा.
अच्छा
अरे चोक्या काय तू खाऊ ना नंतर डब्बा.
अच्छा, म्हणजे शाळा खूप जास्त आवडते दिसते.
हो.
So guys, stay tune for next part. आणि तुम्हाला असंच मज्जा बघत राहायचे, सो दुसरा पार्ट लगेच जाऊन बघा चॅनलवरती.